दिव्यांग बांधवांच्या समस्या जाणून घेता कन्नड तालुक्यातील तमाम दिव्यांग बांधवांना आवाहन करण्यात येते की दिव्यांग बांधवांच्या प्रलंबित संजय गांधी संचिका व प्रलंबित अंत्योदय शिधापत्रिका मंजूर करून त्वरित वितरण करण्यात यावे. यासाठी प्रहार दिव्यांग संघटना उपोषणाला बसणार आहे. तरी आपला न्याय हक्कासाठी तालुक्यातील सर्व दिव्यांग बांधवांनी मंगळवार दिनांक 20 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 9 वाजता जास्तीत जास्त संख्येने उपोषणाला आपले योगदान द्यावे ही विनंती. स्थळ आहे तहसील कार्यालयासमोर, छत्रपती शिवाजी महाराज उद्यान, कन्नड. आपले तालुका अध्यक्ष श्री गणेश नलावडे पाटील, प्रहार दिव्यांग संघटना, कन्नड. तरी सर्व दिव्यांग बांधवांना विनंती आहे की सर्व दिव्यांग बांधव जास्तीत जास्त संख्येने त्या उपोषणाला उपस्थित राहावे आणि आपले योगदान द्यावे ही विनंती. धन्यवाद.